नमस्कार शिक्षक मित्रांनो, आज आपण सध्याच्या घडीला आपलं एम डी एम ॲप चालत नाही, त्यासाठी आपल्याला एम डी एम ॲप कसे सुरू करायचे हे पाहणार आहेत या व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम आपल्याला एम डी एमच्या सरळच्या साईटवर जायचं आहे. त्या ठिकाणी आपल्या शाळेचा युडायस कोड व लॉग इन पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी मी माझ्या शाळेचा युजर I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करत आहे. त्यानंतर आपल्याला लॉग इन केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचे मोबाईलवर विंडो दिसणार आहे. त्यामध्ये आपल्याला मेनूमध्ये जाऊन ॲप सेटिंग जो भाग आहे त्या ॲप सेटिंगवर जाऊन आपल्याला एम डी एम ॲप म्हणून सेटिंगमध्ये आहे. त्या ठिकाणी आपल्या मुख्याध्यापकाचा किंवा नोडल ऑफिसरचा मोबाईल नंबर असतो, तो चेंज डिव्हाइस म्हणून आपल्याला या ठिकाणी सेटिंग करायची आहे. या ठिकाणी मी माझ्या एम डी एम ॲपवर जाऊन चेंज डिव्हाइस केलेला आहे आणि या ठिकाणी माझा कोणताही नंबर दाखवित नाही. हे सेटिंग केल्यानंतर आपल्याला या साईटवरून लॉग आउट व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला लॉग आउट झाल्यानंतर अशा प्रकारचे विंडोज आपल्या मोबाईलवर दिसणार आहे. त्यामध्ये आपल्याला एम डी एम ॲप, जर आपल्या मोबाईलमध्ये ॲप नसेल तरी हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे या ठिकाणी. आणि M D M app download माझ्याकडे ऑलरेडी असल्यामुळे मी अपडेट हे केलेलं आहे. या ठिकाणी अपडेट केल्यानंतर आपण आता इन्स्टॉल केल्यानंतर आपण ॲप डाउनलोड केल्यानंतर आपल्याला ॲप ओपन केल्यानंतर माझ्या मोबाईलवर अशा प्रकारची व्हाईट स्क्रीन, पांढरी स्क्रीन येत आहे. त्याच्यानंतर ॲप चालत नाही, तर यामधून आपल्याला बाहेर पडायचं आहे आणि या पुढील जी सेटिंग आहे ते आपण आपल्या ॲपची करायची आहे. या ठिकाणी या ॲपवर डाव दाबून धरल्यानंतर आपल्याला एक इन्फॉर्मेशनचा लोगो येतो आणि त्याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे विंडोज येते. त्यानंतर आपल्याला स्टोरेजमध्ये जाऊन क्लिअर कॅच आणि क्लिअर डाटा करायचा आहे. हे सेटिंग केल्यानंतर आपल्याला पुन्हा या ॲपमधून बाहेर पडायचं आहे आणि पुन्हा हे ॲप लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी आपल्या ॲपला परमिशन द्यायची आहे आणि या ठिकाणी मी पुन्हा लॉग इन करीत आहे. तर त्या या ठिकाणी बघा, या ठिकाणी मला शाळेचा युडायस कोड आणि मोबाईल नंबर टाकून ओ टी पी त्या मोबाईल नंबरवर आपल्याला घ्यायचा आहे. तो पै पूर्वीचा जो रजिस्ट्रेशन केलेला नंबर आहे तोच हे नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. हे या ठिकाणी ओ टी पी आपण सेंड केलेला आहे. ओ टी पी आले आल्यानंतर या ठिकाणी टाकायचं आहे. या ठिकाणी मला ओ टी पी आलेला आहे. महाएडूकडून ओ टी पी आल्यानंतर या ठिकाणी ओ टी पी मी टाकलेला आहे आणि ओ टी पीची पुष्टी करत आहे. हे सर्व केल्यानंतर या ठिकाणी ॲपची सेटिंग नोंदणी पूर्ण झालेली आहे. या ठिकाणी या अशा प्रकारचे ॲप आपलं ओपन झालेलं आहे आणि या ठिकाणी मी आजच्या दिवसात.